हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे अख्ख्या तुरीच्या घुगऱ्या किंवा तुरीची उसळ. तुरीच्या डाळीचे वरण तर आपण नेहमीच खातो, पण तुरीच्या अख्ख्या दाण्याची भाजी वरणापेक्षा सुद्धा कित्येक पटीने पौष्टिक आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. नगर पुणे भागामध्ये या तुरीच्या घुगऱ्या बाकी कडधान्यांप्रमाणेच आवर्जून केल्या जातात आणि अगदी कमीत कमी साहित्यात ही भाजी तयार होते. तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी तुरी स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतलेल्या आहेत आणि आता कुकरमध्ये सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायच्यात. शिजवताना यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी सॉफ्ट घुगऱ्या शिजवायच्या आहेत, अजिबात कच्च्या ठेवायच्या नाही. तुम्ही बघू शकता तुरी एकदम छान शिजलेल्या आहेत आणि त्याचा अर्क पाण्यात उतरला की पाणी लालसर आणि दाटसर होते, म्हणजे छान शिजल्या. तुरीची भाजी बनवण्यासाठी लाल रंगाच्या गावरान तुरीच वापरायच्या, कारण त्याचीच भाजी जास्त छान लागते. आता इथे आपल्या तुरी शिजून झालेल्या आहेत. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडू द्यायचं आणि भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे. यामध्ये लसूण थोडा जास्त घालायचा. गुलाबी झाला की यामध्ये थोडासा कांदा घालायचा आहे. मी इथे एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे, तो आता यामध्ये घालून घ्यायचा. तसं आमच्याकडे शक्यतो कांदा टोमॅटो घालत नाही या तुरीच्या घुगऱ्यांमध्ये किंवा भाजीमध्ये, पण मला स्वतःला थोडासा यामध्ये कांदा आणि टोमॅटो आवडतो, त्यामुळे मी थोडासा घालत असते. कांदा खूप लाल करायची गरज नाही, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. मी इथे कढीपत्तासुद्धा घालून घेतलेला आहे. कोणतीही भाजी असो, जर घरात कढीपत्ता असेल तर नक्की घालत जा, कारण तो सुद्धा खाल्ला गेला पाहिजे. थोडा वेळ छान परतून घ्यायचं. या भाजीमध्ये कोणत्याही प्रकारचा गरम मसाला, धना पावडर किंवा हळद घातली जात नाही. अशा कडधान्यांमध्ये फक्त लाल तिखट किंवा हिरव्या मिरचीचा वापर होतो. म्हणजे पूर्वी तरी अशीच भाजी बनवली जायची, कारण या लाल तुरीची स्वतःची एक छान चव असते. नुसत्या मिठात उकडलेल्या तुरीसुद्धा खायला खूप छान लागतात. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि कोथिंबीरसुद्धा थोडा वेळ चांगली परतून घ्यायची आहे. एक छोटासा टोमॅटो यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचा. मात्र टोमॅटो शिजवायची गरज नाही, नंतर भाजीमध्ये उकळला तरी पुष्कळ होते. भाजी खाताना तो मध्ये मध्ये आला की चांगलं वाटतं.
टोमॅटो अगदी थोडा वेळ परतून घ्यायचा आहे आणि लगेचच यामध्ये शिजवलेल्या तुरी पाण्यासहित घालायच्या आहे. याचं पाणी टाकून द्यायचं नाही, कारण पाण्यातच खरा कस उतरलेला असतो. आपल्याला जेवढं हवं तितकं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि यामध्ये हळदसुद्धा घालत नाही, म्हणजे फक्त मीठ, लसूण, तिखट आणि भाजलेल्या दाण्याचा कूट घातला तरी पुरेसं होतं. या तुरीच्या भाजीमध्ये रस्सा थोडा जास्तच ठेवायचा, कारण तो प्यायलासुद्धा खूप छान लागतो. गॅस कमी करून 5 ते 6 मिनिटे चांगली उकळून घ्यायची आहे. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आणि अजून चव येण्यासाठी शिजवलेल्या एक पळी तुरी यामध्ये वाटून घालायच्या आणि खमंग भाजलेल्या दाण्याचा कूटसुद्धा घालायचा आहे. आणि 5 ते 6 मिनिट ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे आणि अगदी कमीत कमी गॅसवर उकळायची आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. संपूर्ण कडधान्यांमध्ये फायबर, प्रथिनं, जीवनसत्व, खनिजे खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि संपूर्ण कडधान्य शरीराला ऊर्जा देतात, रोगप्रतिकारशक्ती वाढवतात, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते आणि यातील फायबरमुळे पोटाचे आरोग्यसुद्धा सुधारते. तसेच मधुमेह, हृदयरोग, त्वचा, डोळे, हाडांसाठी तसेच बद्धकोष्ठता या आजारातसुद्धा संपूर्ण कडधान्य खाणे खूप उपयुक्त आहे. आता 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि भाजी अगदी व्यवस्थित उकळली गेलेली आहे. पूर्वी ही तुरीची भाजी चुलीवर शिजवली जायची, त्याची चव अजून वेगळी असायची. तुम्ही बघू शकता गॅस बंद केलेला आहे आणि भाजी अगदी व्यवस्थित झालेली आहे. ही तुरीची भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अत्यंत छान लागते, भातासोबतसुद्धा खूप छान लागते. तुरीच्या वरणापेक्षा जर तुम्ही कधी अख्ख्या तुरीची भाजी एकदा तरी बनवून बघा, पुन्हा पुन्हा नक्कीच बनवून खाल, इतकी हिची चव छान लागते. तुम्हाला आजची ही तुरीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.